CHH.SAMBHAJINAGAR शहरातील पतंगे परिसरामध्ये काही दिवसांपूर्वी एका तरुणाची हत्या झाल्यानं प्रशासनानं कडक भूमिका घेतली असून आज महानगरपालिकेतर्फे या परिसरातील अतिक्रमणांवर मोठी कारवाई सुरू आहे. या मोहिमेमध्ये महानगरपालिकेचे शंभर कर्मचारी तसेच एकशे दहा पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. मनपाच्या यंत्रणेमध्ये दहा जेसीबी, दहा पेवर, दोन पोकलेन आणि अग्निशमन दलाच्या गाड्या अशी मोठी साधनसामग्री तैनात करण्यात आल्याची माहिती मनपाचे अतिक्रमण विभागाचे अधिकारी संतोष वाहुळे यांनी दिली आहे.
ही कारवाई मी परत एक वेळेला सांगतो की ही कारवाई कुठल्याही मोबदल्याचा विषय नाहीये. ही कारवाई ज्या वेळेला आपल्याला रस्ता ज्या वेळेला करायचा आहे, ज्या वेळेला रस्ता आपल्याला करायचा आहे त्या रस्त्याच्या वेळेला ही निश्चितपणे आम्ही कारवाई ती पूर्ण केल्याशिवाय आम्ही पुढे जाणार नाही, ती बंधनकारक आहे आम्हाला.
जाणून घेऊया ते काय बोलतायत बघूया.
जर एखाद्या ठिकाणी आम्ही रस्ता घेणार असो तर त्या रस्त्याचे आम्हाला मावेजा द्यावा लागेल, त्याचा मोबदला दिल्यानंतरच आम्हाला त्याचं ॲक्विजिशन करता येऊ शकेल. ही कारवाई ही आत्ता रस्त्याच्या संदर्भात नाही आहे, त्या अनधिकृत मालमत्ता ज्या रस्त्यावरती थाटलेल्या आहेत, महानगरपालिकेची कुठलीही परवानगी न घेता ज्या केलेल्या आहेत त्यावरती कारवाई करण्याचा ह्या ह्या कारवाईचा उद्देश आहे.
या मोहिमेला आता इथून सुरुवात होते. कुठे कुठे ही पाडकामं होणार आहेत, अतिक्रमण हटवली.